आई माझी ही धरती, जणू तिचा पदर आमच्या डोक्यावरती. ओझोन वायू आमच्याच रक्षणार्थी, जशी आमच्या डोक्यावरील सुरक्षेची ढालती. प्रदूषणाच्या या सागराला आली कायम भरती. ओझोन वायूला लागली प्रदूषणामुळेच गळती.
सर्वांना कळेल या भाषेत बोलते आहे सृष्टी, सर्वांना कळेल या भाषेत बोलते आहे सृष्टी. जूनमध्ये बर्फवृष्टी, उन्हाळ्यात नद्यांना भरती, ढगांना कसली लागली हो गळती, क्षणात पाण्याचे लोट पळती.
बायको म्हणे अवकाळीची लहर, मान्सून पूर्वीच झाला ढगफुटीचा कहर. उन्हाळ्यात कांदा वाहून गेला, उन्हाळ्यात कांदा वाहून गेला, फळबागेचा सत्यनाश झाला, मेला आता पावसाळ्यात झोपी गेला. संत तुकाराम महाराज म्हणतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरे. आम्ही म्हणतो जेसीबी करवत कुऱ्हाड आमचे सोयरे. बांधाची रस्त्याची शेजाऱ्याच्या शेतातली झाडांशी आमचं पक्क वैर आहे. आता शेवटचं कडवं सांगतो, नीट ऐका. सृष्टी संपणार नाही, मनुष्यवस्ती पुन्हा कुठेच दिसणार नाही. झाडे लावा, झाडे जगवा आणि महत्वाचं असलेली झाडं वाचवा, झाडांचं रक्षण करा. कमेंट करून कवितेबद्दल तुमचं मनोगत अवश्य लिहा. पंजाब बचाटे.